त्यांना प्रचंड मताधिक्य देऊन निवडून दिलं ते आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय नामदार आदरणीय भरतशेठजी गोगावले. आणि आज हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचा तिहेरी योग आहे. पहिला की ज्या मतदार बांधवांनी प्रचंड मेहनत घेऊन आपल्या आमदार साहेबांना चौथ्यांदा निवडून दिलं, त्या मतदार बंधू भगिनींचा आभार मानण्यासाठी आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं आहे. दुसरा कार्यक्रम आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माननीय मंत्री महोदय यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. तिसरा कार्यक्रम या ठिकाणी आहे ज्या माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला मंत्रिपद दिलं त्यांचा या ठिकाणी आभार मानण्याचा कार्यक्रम आहे. आणि चौथा कार्यक्रम आहे जो चार दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी या व्यासपीठावरती याच ठिकाणी ज्यांच्यावरती प्रचंड उपकार केले आपण सगळ्यांनी, आणि तेही माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांच्या आदेशाने महायुतीचा धर्म पाळला आपण, ज्यांचं दहा टक्केही मतदार या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये नाही, अशा व्यक्तीला मतदान करण्यासाठी आमदार साहेबांनी शिवसैनिकांवरती बळजबरी केली. काही ठिकाणी तर अशा माता भगिनी आम्हाला म्हणल्या की बाबा राष्ट्रवादीच्या घटनेला मत तुम्ही द्यायला सांगताय, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये कधी गेलात? पण तरी पण आम्ही कार्यकर्त्यांनी विनंती करून युतीचा धर्म पाळला, आपल्या नेत्याचा आदेश पाळला. ज्या व्यक्तीला खासदार म्हणून अखंड महाराष्ट्रामध्ये एकमेव खासदार राष्ट्रवादीचा आपल्या मताने निवडून आला, आम्हाला असं वाटतंय, दुःख वाटतंय की एवढ्या लवकर राजकारण प्रत्येकाने करावं, पण एवढ्या लवकर उपकार विसरणारा माणूस या महाराष्ट्रामध्ये दुसरा कोण नाही. आणि त्याला उत्तर म्हणून या ठिकाणी आज आपली ही जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. माननीय मंत्री महोदय आणि त्यांच्या सोबत आले सर्व मंत्री महोदय यांचं आगमन होत आहे. आपण सगळ्यांनी ज्या वेळेला मंत्री महोदय आतमध्ये येतील तेव्हा तो रुमाल जो तुम्हाला दिलेला आहे तो सगळ्यांनी हातामध्ये फिरवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आणि त्या रुमालाची भीती ज्याने टीका केली यांच्यापर्यंत गेली पाहिजे, त्यांना घाम फुटला पाहिजे. अशा प्रकारचं अशा प्रकारचं आपण या ठिकाणी रुमालाने स्वागत करायचं. या ठिकाणी हा रुमाल तुम्हाला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. रुमालाची भीती तटकरे साहेब तुम्हाला किती, त्यामुळे हा रुमाल जो आहे तो आज तुम्ही या ठिकाणी निश्चितपणे बघा. या रुमालामध्ये माननीय भरतशेठ गोगावले यांच्या वरती प्रेम करणाऱ्या लाखो लोकांचा आशीर्वाद आहे, लाखो लोकांचा आशीर्वाद आहे या ठिकाणी. एकदम भारी. बघा, हा माझं मीडियाला सगळ्याला विनंती आहे, पत्रकार बांधवांना विनंती आहे, हा फोटो ज्याने इथं रुमालाची आमची थट्टा केली यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण निश्चितपणे करावं. बांधवांनो, अनेकांनी देव पाण्यामध्ये बुडवले होते की चौथ्यांदा महाड विधानसभा मतदारसंघातला आमदार निवडून येऊ शकत नाही, आणि हे चॅलेंज हे चॅलेंज आपण सगळ्यांनी स्वीकारलं आणि म्हणून आज आपल्याला चौथ्यांदा पंचवीस हजाराच्या जास्त फरकाने माननीय भरतशेठ गोगावले यांना आपण निवडून दिलं आणि म्हणून पक्षाने तो आपला आदर्श राखून आपल्याला मंत्रिपद दिलं. ही लढाई आपण लढूच. अनेकांनी चॅलेंज केलेलं आहे की भरतशेठ गोगावले यांना कोंडीत पकडायचं, परंतु आमच्यासारखे कार्यकर्ते हजारो भरतशेठ गोगावले भरतशेठ गोगावले यांनी तयार केलेले आहेत. माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर शंभर भरतशेठ या ठिकाणी भरतशेठ तयार केलेले आहेत, त्याला तुम्हाला सामोरं जावं लागेल.
एकच मारील चौकार इतिहास घडणार नावा, एकच लवकर मारील चौकार इतिहास घडणार नावा. कुणी किती करू दावा, शेतका गुलाल तयार ठेवा. कुणी किती करू दावा, शेतका गुलाल तयार ठेवा.
मीडियाने हा व्हिडिओ सुतारवाडीपर्यंत जाईल याची दक्षता घ्यावी आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर ज्यांना घाम फुटेल त्यांना पाच नॅपकिन आम्ही या ठिकाणी पाठवून देतो. दोनच मिनिटांमध्ये या ठिकाणी माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांचं आगमन होत आहे.
शिवसेना पक्षाच्या वतीने सर्व मायभगिनी मतदार बांधवांच्या वतीने माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांचं मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे. आले का आले का? आमदार माननीय महेंद्र शेठ दळवी यांचंही महाड नगरीमध्ये आम्ही भरतशेठ गोगावले यांच्या वतीने स्वागत करत आहोत. माननीय गोगावले, माननीय कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार, एक डॅशिंग आमदार महेंद्रजी थोरवे यांचंही या ठिकाणी महाड नगरीमध्ये स्वागत करत आहोत.
कुणी किती करू दावा.
शेटचा गुलाल तयार.
सौ सरिता शिर्के, शाहीन चिपळूणकर, मोहिनी धुमाळ, पूर्वा बारटक्के आणि रुपाली रणदिवे या आमच्या महिला भगिनींना विनंती करतो की नामदार भरत शेठ गोगावले यांचं त्यांनी औक्षण करायचं आहे. सौभाग्यवती सौभाग्यवती सरिता शिर्के चिपळूणकर, मोहिनी धुमाळ, पूर्वा बारटक्के आणि रुपाली रणदिवे या आमच्या विनंती करतो की त्यांनी माननीय नामदार भरत शेठ यांचं औक्षण करून घ्यायचं आहे.